क्रमांक एकशे एकसष्ट ते एकशे सत्तरपर्यंत जे आज आपण प्रश्न पाहणार आहोत, रेल्वेतील गणित सर्व आलेले मराठीतून निश्चित सरळ सोप्या पद्धतीने. ठीक आहे, तर चला बघूया प्रश्न क्रमांक एकशे एकसष्ट. तर बघा, राहुलने एका संख्येला दोनने गुणण्याऐवजी दोनने भागले, तर एका संख्येला दोनने गुणण्याऐवजी दोनने भागले तर त्याला उत्तर दोन मिळाले, तर खरे उत्तर काय? तर बघा, उत्तर दोन मिळाले म्हणजे ही संख्या चार आहे. चारने जर दोनना भागले तर उत्तर दोन भेटले म्हणजे ही संख्या चार आहे. तर चार गुणिला दोन बरोबर आठ, म्हणून खरे उत्तर हे आठ आहे. हा R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा, प्रश्न क्रमांक एकशे बासष्ट. बारावीच्या पुनर्मि पुनर्निर्मलन समारंभात म्हणजे सेंडऑफमध्ये पंचेचाळीसपैकी तीस विद्यार्थी उपस्थित होते. जर उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी हस्तांदोलन केले तर हस्तांदोलन करण्याचे एकूण विद्यार्थ्यांची संख्या शोधा. तर काय करायचं माहिती आहे का, याच्यात एक सोपी टेक्निक आहे. जर सूत्र आठवलं नाही तर तीसपासून उलटी गिनती करून त्यांची सगळ्यांची बेरीज केली तर उत्तर येऊन जाते आपलं. तर बघा, आता आपण इथं काय करू, एन अपॉन टू एन वजा एक, एन किती आहे तीस, तीस वजा एक भागेला दोन, इथं झाले पंधरा, इथं झाले एकोणतीस, एकोणतीस गुणिला पंधरा, पंधरा नऊ पस्तीस नाशे पाच, हातचाल तेरा, पंधरा दोन तीस आणि चार त्रेचाळीस आणि तीन त्रेचाळीस, चारशे पस्तीस हे उत्तर आलं आपलं. बघा, हा R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे पहिल्या शिफ्टला. बघा, प्रश्न क्रमांक एकशे त्रेसष्ट. दोन संख्यांमधील फरक पाच आहे, त्यांचा गुणाकार तीनशे छत्तीस आहे, तर दोन्ही संख्यांची बेरीज शोधा. तर बघा, आता गुणाकार तीनशे छत्तीस आहे म्हणजे त्या संख्या लहान आहेत, जास्त काही मोठे नाही आहेत. ठीक आहे, तर आपण जर एक्स बरोबर समजा एखादी संख्या पकडली, हे मनानेच पकडायची, कारण की हे जर सूत्र वापरलं तर हे फार लांबलचक होते. तर बघा, आता आपण एकवीस पकडली समजा, तर एक संख्या एकवीस आहे, दुसरीच्या पाचनं लहान आहे म्हणजे सोळा आहे. आता यांचा जर गुणाकार केला, सोळा एक सोळाशे सहा, चाला एक, सोळा दोन बत्तीस आणि एक तेहतीस, तीनशे छत्तर छत्तीस हे उत्तर आलं बघा. तर आता बघा, एकवीस आणि सोळा यांची बेरीज किती आहे म्हणतो सात आणि तीन सदतीस, म्हणून आपलं हे उत्तर सदतीस आहे. आर आर बी जे दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. बघा, तुम्हाला हे जरी असं अवघड वाटत असेल तरी आपण पेपरमध्ये असंच करा, कारण की लगेच उत्तर काढायचं आपल्याला, आपल्याला मेथड महत्त्वाची नाही, आपण वेळेवर काय टेक्निक यूज करतो ते महत्त्वाची आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकशे चौसष्ट.
मान्य आहे की कुठल्या कुठल्याला लॉंगसुद्धा मेथड लागते. तर बघा एक्स अधिक वाय बरोबर अकरा, तर वजा एकचा घातांक एक्स अधिक अधिक एकचा घातांक वाय समान आहे, जेथे एक्स आणि वाय पूर्णांक संख्या आहेत. ठीक आहे, तर आता आपल्याला काय काढायचं माहिती आहे का, यांची बेरीज किती होती हे काढायचं आपल्याला. तर बघा दोन इथं मी सूत्र टीप लक्षात ठेवा तुम्ही, जेव्हा दोन संख्यांची बेरीज हे विषम येते तेव्हा यामधील एक अंक हा सम आणि एक अंक हा विषम असतो. ठीक आहे, आता ऋण एकचा वर्ग जर सम केला आपण तरी तो ऋणच येईल आणि विषम केला तरी तो ऋणच येईल आणि याचा घातांक काही पण केला तरी तोच येईल. तर या दोघांची जर बेरीज केली तर ते शून्यच येणार आहे, जर काहीही केलं आपण, कारण की ती पूर्णांक संख्या आहेत. ठीक आहे, हा आर आर बी जे दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे, फार मस्त आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचं उत्तर हे शून्य येईल नेहमी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकशे पासष्ट, तीस मीटर लांबीच्या कापडातून दोनशे पंचवीस सेंटीमीटर लांबीचे बारा तुकडे कापून विकले जातात, तर मूळ लांबीचे किती भाग शिल्लक राहतो? तर बघा तीस मीटर म्हणजेच तीन हजार सेंटीमीटर. तर आपल्याकडे दोनशे पंचवीस सेंटीमीटर आहे, त्याचे बारा तुकडे केले, बारा पंचवीस साठ शून्य अचल सहा, बारा दोन चोवीस आणि सहा तीस शून्य अचल तीन, बारा दोन चोवीस आणि तीन सत्तावीस, सत्तावीसशे मीटर सेंटीमीटर झाला. आपण हा याच्यातून वजा केला तर आयला किती, तीनशे सेंटीमीटर. तीनशे सेंटीमीटर हा तीन हजार सेंटीमीटरच्या किती आहे म्हणते, सॉरी किती आहे म्हणजे, हा फक्त पर्सेंटेजमध्ये नाही विचारलं, हे शून्य घडले, हे दोन शून्य घडले, तर एक छेद दहा आहे, म्हणून आपलं उत्तर सी आहे. आर आर बी जे दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे, हाही प्रश्न मस्त आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सहासष्ट, जर एखाद्या संख्येचा एक छेद सात भाग त्या संख्येतून वजा केला तर परिणामी संख्येपेक्षा तीसने कमी येतो, तर ती संख्या शोधा म्हणते. तर बघा सात एक्स वजा एक्स बरोबर सहा एक्स भागेला सात बरोबर एक्स वजा तीस, हा इकडे गुणिला तर सहा एक्स बरोबर सात एक्स वजा दोनशे दहा. तर बघा हा दोनशे दहा इकडे गेला तर हा प्लस झाला आणि इकडे हा आला तर हा प्लसच राहिला एक्स, तर एक्स बरोबर दोनशे दहा, म्हणून आपलं उत्तर हे डी आहे. हा आर आर बी जे दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सदुसष्ट, जर दोन संख्यांचा गुणाकार चोवीस आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज बावन्न आहे, तर एक्स अधिक वायचा वर्ग बरोबर बावन्न, तर त्यांची बेरीज किती, तर एक्स अधिक वाय बरोबर किती. तर बघा आता आपण फोडू हे, एक्स अधिक वायचा वर्ग बरोबर एक्स स्क्वेअर अधिक दोन एक्स वाय अधिक वाय स्क्वेअर.
तर बघा, दोन एक्स वाय अधिक एक्स स्क्वेअर अधिक वाय स्क्वेअर, तर एक्स स्क्वेअर अधिक वाय स्क्वेअरची बेरीज किती आहे? बावन्न, आणि एक्स वाय आहे चोवीस गुणिले हे दोन, म्हणजे हे झाले चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस याच्यात बेरीज केली, दहा शून्याचा एक नऊ एक दहा शंभर, म्हणून आपलं उत्तर शंभर आहे. ठीक आहे. तर बघा, संख्या ही आली आपली, ही साधी आली. आता याचं वर्गमूळ काढू, कारण की त्या संख्या विचारल्या ना, वर्गांची बेरीज शंभर आली, मग शंभरचं वर्गमूळ हे दहा आहे, म्हणून आपलं उत्तर दहा आहे. हा R R B R P F constable दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. बघा, एकदा हा प्रश्न आपण रिपीट घेऊ. जर दोन संख्यांचा गुणाकार चोवीस आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज बावन्न आहे, तर त्यांची बेरीज शोधा. तर बघा, एक्स अधिक वाय स्क्वेअर बरोबर एक्स स्क्वेअर अधिक दोन एक्स वाय अधिक वाय स्क्वेअर. हा दोन एक्स वाय इकडे घेतला आपण, हा एक्स स्क्वेअर अधिक वाय स्क्वेअर इकडे घेतला, तर एक्स स्क्वेअर अधिक वाय स्क्वेअर किती आला? बावन्न. तर एक्स वायची किंमत किती आहे? चोवीस. चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस याच्यात प्लस केले तर किती झाले? शंभर. तर त्या संख्यांची वे वर्गांची बेरीज किती झाली? शंभर. तर त्या संख्या म्हणजे म्हणजे यांचं वर्गमूळ काढावं लागेल, म्हणून याचे वर्गमूळ काढला आपण तर त्या संख्याबरोबर दहा आल्या, म्हणून उत्तर आपलं दहा आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे अडुसष्ट. जर एका संख्येच्या पाच पटीतून दहा वजा केले, एका संख्येच्या पाच पटीतून दहा वजा केले तर त्या संख्येच्या चार पट, तर त्याच संख्येचे चार पट अधिक आठ बराबर संख्या काय होईल? म्हणजे हे बरोबर आहे, तर ती संख्या काय होईल असं म्हटलं आहे तसं. तर बघा, पाच एक्स वजा दहा बरोबर चार एक्स अधिक आठ, हा चार इकडे वजा झाला, याच्यातून एक्स येते आणि हा दहा इकडे झाला तर प्लस झाला, तर एक्स बरोबर अठरा, म्हणून आपलं उत्तर हे बी आहे. R R B R P F constable दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे एकोणसत्तर. जर तुम्हाला काही अडचण वगैरे असल्यास, काही समजत नसल्यास सांगा, मग मी तसं गणित घेण्याचा प्रयत्न करेल. बघा प्रश्न क्रमांक एकशे एकोणसत्तर, जेव्हा एखाद्या जेव्हा एखाद्याची संख्या आठ गुणा आणि जेव्हा चार जोडले जाते, एका संख्येच्या आठ गुणा आणि चार जोडले जाते तेव्हा त्याचे परिणामी तीन अंकी सर्वात लहान संख्या होते, म्हणजे तीन अंकी लहान संख्या शंभर आहे, तर ती संख्या काय आहे म्हणते. तर बघा हे झालं आठ एक्स अधिक चार बरोबर शंभर, हा चार इकडे वजा झाला तर तो झाला शहाण्णव, आठ एक्स बरोबर शहाण्णव, तर एक्स बरोबर बारा, आठ इकडे भागायला गेला, एक्स बरोबर बारा, म्हणून ती संख्या बारा आहे. R P R R B R P F constable दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सत्तर, दोन संख्यांची बेरीज बावीस आहे. एका संख्येच्या पाच पट या संख्येच्या पाच पट दुसऱ्या संख्येच्या सहा पट, दोन्हीपैकी कोणती मोठी संख्या आहे ते शोधा. त्यामध्ये एका संख्येचा पाच पट दुसऱ्या संख्येच्या सहा पट असतो, म्हणजे हे दोन्ही बरोबर असतो, सॉरी हां हे दोन्ही बरोबर आहे. तर ती संख्या शोधा म्हणते तो. काय म्हणते तो? मोठी संख्या शोधा. तर बघा आता हे असं मांडलं आपण पाच एक्स सहा एक्स हे बरोबर आहे, तर एक्स बरोबर सहा भागेला पाच वाय बरोबर, हा एक एक्स घेतला आणि हा एक वाय घेतला आपण, असं समजा. त्या तर एक्स हां तर हे संख्या झाल्या, ठीक आहे. तर याच्या पाच पट आणि याच्या सहा पट ही संख्या सारखी आहे. याच्या पाच पट आणि याच्या सहा पट बरोबर तीस, तीस ही संख्या समान आहे, ठीक आहे. तर यांची मोठी, तर यांच्यामध्ये मोठी संख्या कुठली आणि यांची बेरीज बावीस आहे. तर बघा सहा एक्स आणि पाच एक्स बरोबर बावीस, तर मोठी संख्या आहे. तर बघा याची दुप्पट जर केली आपण तर एक होते बारा, एक होते दहा, यांची बेरीज केली तर बावीस, तर मोठी संख्या बारा, म्हणून ती संख्या बारा. आर आर बी जे ई दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. बघा हा समजला नसेल तुम्हाला एकदा परत घेतो मी. एक्स अधिक वाय बरोबर बावीस आहे, ठीक आहे. पाच एक्स बरोबर सहा वाय, ठीक आहे. मग काय करायचं, एक्स बरोबर सहा वाय बरोबर पाच, ठीक आहे. हा परत लिहिलं आपण. तर आपण ह्या दोन्ही संख्या समान आहेत का ते एकदा पाहण्यासाठी अंदाजे आपल्या संख्येने मनाने संख्या घेतल्या तर समान आहेत, तर ठीक आहे. तर याची दुप्पट आणि याची दुप्पट जर केली तर त्याची बेरीज बावीस येते, म्हणून त्यातली एक संख्या मोठी कोणती आहे बारा आणि एक लहान दहा आहे. दुप्पटच का बरं केली, कारण की यांची बेरीज बावीस यासाठी आपण एक संख्या काढली होती, ठीक आहे, अंदाजे अंदाजे तर हे बावीस येते. तर अशा प्रकारे आपण हे सर्व प्रश्न घेतलेले आहेत. जर तुम्हाला काही अडचण असल्यास कृपया आपल्या चॅनल कमेंट करून सांगा आणि आपले चॅनल असेच पाहत राहा. या ट्रिक्स मला सर्व प्रश्न आणि सर्व चॅप्टरचे प्रश्न लवकरात लवकर घेण्याचा.